नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट यांनी दिलेल्या नवीन गाईडलाईन असतात किंवा महत्त्वाचे जजमेंट असतात आणि महत्त्वाचे शासन निर्णय किंवा लिगल अपडेट या संदर्भात माहिती देत असतो. त्याच अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण जे काही नवोदित LLBला ॲडमिशन घेणारे विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार उपयुक्त असा ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण LLBला ॲडमिशन घेण्या अगोदर संबंधित विद्यार्थ्यांना कोणकोणत्या गोष्टींची पूर्तता किंवा माहिती असणं बंधनकारक आहे. जर ती पूर्तता त्या विद्यार्थ्यांनी केली नाही तर त्यांना ॲडमिशन हे दिलं जाणार नाही किंवा शेवटी त्यांची जी डिग्री असेल LLBची तर ती विथ होल्ड केली जाईल, म्हणजे ती राखून ठेवली जाईल. या संदर्भात Barcouncilofindia ही अशी संस्था आहे की ती संपूर्ण भारतातील वकिलांवर त्या संस्थेचे नियंत्रण असतं. म्हणजे कोणत्याही वकिलांविरुद्ध जर तुम्हाला काही कंप्लेंट करायचे असतील तर त्या अनुषंगाने कंप्लेंट दाखल करून संबंधित वकिलांवर कायदेशीर कारवाई करण्याचे अधिकार देखील या बार काउन्सिल ऑफ इंडिया यांना आहे. त्या अनुषंगाने बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी संबंधित युनिव्हर्सिटी, म्हणजे महाराष्ट्र राज्यातील असो किंवा भारतातील असो, सर्व राज्यातील युनिव्हर्सिटी, कॉलेजेस आणि लिगल एज्युकेशन, ज्यामध्ये लिगल एज्युकेशन हे दिलं जातं किंवा प्रोव्हाइड केलं जातं, तर अशा संस्थांना किंवा अशा युनिव्हर्सिटी, कॉलेजेस आणि शाळा यांना एक पत्र पाठवलेलं आहे. त्या पत्रामध्ये डिटेलची जी माहिती आहे ती दिलेली आहे, ती आता आपण आपल्या स्क्रीनवर बघूया. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्या संदर्भातली अधिकृत पत्र आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. भारतीय विधिज्ञ परिषद, बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी एक पत्र जारी केलं आहे. ते कोणाकोणाला केलं आहे? The Vice Chancellors, Registrars of University, Centers of Legal Education issuing law degrees. म्हणजे अशा काही संस्था की ज्या लॉची डिग्री ही प्रदान करत असतील तर त्यांना हे पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर the Deans, Faculty of Law, Principals, Head of Departments of Law Colleges and Centers of Legal Education. याच्यामधला जो विषय आहे तो महत्त्वाचा आहे. Implementation of criminal background check system, declaration regarding simultaneous degree and or regular academic programs, employment status, attendance compliance and biometric attendance and installation of CCTV cameras in all centers of legal education. या विषयामध्ये जे काही विषय नमूद केलेले आहेत त्या सगळ्या विषयांसंदर्भात हे पत्र बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी भारतातील नव्हे तर महाराष्ट्रातील सगळ्या शाळा, कॉलेजेस, युनिव्हर्सिटी यांना हे पत्र दिलेलं आहे. यामध्ये जास्त वेळ न घालवता आपण मेन जो विषय आहे त्याला सुरुवात करूया. Mandatory declaration by law students. आता याच्यातला जो पहिला क्लॉज आहे, criminal background check. म्हणजे mandatory declaration by law students म्हणजे हे डिक्लेरेशन LLBला ॲडमिशन घेण्या अगोदर विद्यार्थ्यांना देणं मस्ट आहे, बंधनकारक आहे. To uphold the ethical standards of the legal profession, law students must maintain a clean criminal record. म्हणजे तुमच्या विरुद्ध कोणत्याही स्वरूपाचा फौजदारी गुन्हा हा LLBला ॲडमिशन घेण्यापूर्वी दाखल नको. All law students are now required to declare any ongoing FIR. जर तुमच्या विरुद्ध तसा काही गुन्हा दाखल असेल, FIR register केली गेली असेल, तर ते तुम्ही त्याची माहिती देणं गरजेचं आहे. Conviction or acquittal before the issuance of their final marksheet and degrees. म्हणजे एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्ही जर त्या गुन्ह्यातून तुमची निर्दोष मुक्तता झाली असेल किंवा तुम्हाला त्या गुन्ह्यामध्ये शिक्षा दिली असेल, तर याची देखील माहिती तुम्हाला तुमचं मार्कशीट आणि डिग्री हे देण्यापूर्वी ती माहिती देणं बंधनकारक आहे. Failure to disclose such information will result in strict disciplinary action. म्हणजे तुम्ही जर अशी काही माहिती स्वतःकडे लपवून ठेवली, राखून ठेवली आणि जाणून बुजून हेतुपुरस्सरपणे सदरची माहिती जर तुम्ही दिली नाही, तर तुमच्या विरुद्ध डिसिप्लिनरी ॲक्शन घेतली जाईल आणि त्यासोबतच including the withholding of final marksheet and degrees. म्हणजे तुमचं जे काही लॉची डिग्री असेल किंवा तुमचं मार्कशीट असेल, ते देखील विथहोल्ड केलं जाईल, ते राखून ठेवलं जाईल, ते तुम्हाला दिलं जाणार नाही. त्यानंतर all such cases must be reported to the BCI via email at bcci@gmail.com with the subject line. आता ही जी माहिती विद्यार्थ्यांनी प्रोव्हाइड केली असेल, तर ही जबाबदारी संबंधित शाळा, कॉलेजेस, युनिव्हर्सिटी यांच्यावर टाकली की ती माहिती तुम्ही बार काउन्सिल ऑफ इंडियाला व्हाया ईमेलने पाठवू शकता. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाची रिक्वायरमेंट दिली आहे की simultaneous degree and or regular academic programs. म्हणजे काही विद्यार्थी हे LLB करत असताना दुसरे देखील शिक्षण घेत असतात, तर त्यामध्ये देखील एक महत्त्वाची सूचना अशी दिली. In accordance with chapter 2, rule 6 of the Rules of Legal Education 2008, students are prohibited from pursuing more than one regular degree program simultaneously. म्हणजे काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की एकदा ते LLBचे ॲडमिशन घेतात आणि दुसरीकडे ते एक दुसरं कुठलं तरी डिग्री घेतात आणि त्यामुळे ते रेग्युलर बेसिसमध्ये गेले असं दाखवतात. तर या गोष्टीला आता आळा बसणार आहे. म्हणजे तुम्हाला एका वेळेस एकच डिग्री ही घेता येणार आहे. Law students must declare that they have not pursued any other regular academic program while pursuing their LLB.
degree except for short term part time certificate courses in areas such as language or computer application. म्हणजे तुम्हाला पार्ट टाइम, शॉर्ट टाइमचे जो काही कोर्सेस असतील, ते कोर्सेस करण्यासाठी याने याच्या मध्ये तुम्हाला मुभा दिली आहे, परवानगी दिली आहे. Or programs offered through distance learning as allowed under the rules. Distance लर्निंगचे education तुम्हाला घेण्यासाठी देखील मुभा दिलेली आहे. Any student found violating this rule should not be issued the final marksheet or degree by the CLE. म्हणजे सेंट्रल लिगल एज्युकेशन. CLEचा या ठिकाणी फुल फॉर्म असा आहे की सेंट्रल लिगल एज्युकेशन. ज्या विद्यार्थ्यांनी या नियमाचं उल्लंघन केलं असेल तर त्यांची डिग्री आणि मार्कशीट हे राखून ठेवलं जाईल, विथहोल्ड केलं जाईल. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची रिक्वायरमेंट अशी दिली आहे की employment status and attendance compliance. Students must declare that they were not engaged in any job. Admission घेण्यापूर्वी विद्यार्थ्यांकडून असं डिक्लेरेशन घ्यावं लागेल की ते कुठेही नोकरी करीत नाहीत, सर्व्हिसला नाहीत, or vocational during the course of their LLB degree unless they had obtained a valid no objection certificate. Proof of compliance with the attendance norms must also be provided as per Rule 12 of the Rules of Legal Education. All such cases of employment must be reported to the BCI via email at BCI. H Bar Council of इंडियाचा हा ईमेल ID आहे अधिकृत, त्याच्यावर त्यांना ती माहिती प्रोव्हाइड करायची आहे. With the subject heading "Student of CLE employment vocation status during LLB degree courses". It is made clear that no one will be allowed to be enrolled in any state bar council if he or she fails to inform the Bar Council of India and obtain NOC from his or her employer. The CLE म्हणजे Central Legal Education must await the BCI's decision before issuing the final mark sheet and degree to such candidates. अशा वेळेस ती माहिती दिल्यानंतर CLE म्हणजे सेंट्रल लिगल एज्युकेशन यांनी वाट बघणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी ते प्रमाणपत्र राखून ठेवलेली जी काही डिग्री होती, मार्कशीट होतं, ते त्यांना देण्यापूर्वी बार काउन्सिल ऑफ इंडिया यांचं उत्तर येण्यासाठी वाट बघायची आहे. Students' failure to report employment status will result in the withholding of the final mark sheet and degree, and strict disciplinary action will be taken against the students and CLE both for non-compliance. आता याच्यामध्ये दोघांवर जबाबदारी टाकली गेली की ज्या युनिव्हर्सिटी, कॉलेजेस किंवा CLE म्हणजे सेंट्रल लिगल एज्युकेशन यांनी जर या नॉर्मचं, या रूलचं उल्लंघन केलं तर दोघांवर देखील डिसिप्लिनरी ॲक्शन घेतली जाईल.
Biometric attendance and CCTV surveillance. All CLEs are required to install biometric attendance systems to ensure accurate monitoring of students' attendance. Furthermore, CCTV cameras must be installed in classrooms and other key areas of institution. आता शाळामध्ये, कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये CCTV camera बसवण्याची देखील सक्ती या पत्रानुसार करण्यात आली. The recordings from these cameras must be presented for a period of one year to support by any necessary verification or investigation related to attendance and students' conduct. म्हणजे the recordings from these cameras must be preserved for a period of one year. म्हणजे जे काही रेकॉर्ड केलं गेलं असेल तर ते एक वर्षापर्यंत प्रिझर्व करून ठेवायचं आहे, ते जतन करून ठेवायचं आहे. तो डिलीट होणार नाही किंवा तो डाटा हा डिस्ट्रॉय होणार नाही याची काळजी देखील संबंधित युनिव्हर्सिटी, कॉलेजेस यांना घ्यायची आहे. Criminal background verification process. आता हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. Central Legal Education must conduct a thorough criminal background check on each student before issuing the final marksheet and degrees. During course of LLB असताना तुम्ही जर तुमच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल झाला असेल किंवा तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल होता परंतु त्याच्यात तुम्हाला शिक्षा झाली असेल किंवा तुम्ही त्याच्यात निर्दोष मुक्तता झाली असेल, तर या संदर्भात any involvement in criminal cases must be reported to the Bar Council of India and institutions must await the BCI decision before issuing the final marksheet or degrees. बऱ्याच आता हे असं करण्याची गरज का भासली? कारण लॉ प्रोफेशनमध्ये आता गुंड प्रवृत्ती बळावत आहे. त्याच्यामुळे गुंड प्रवृत्तीचे लोक देखील लॉ फॅकल्टीमध्ये येत असून त्यांना कायद्यातून पळवाटा काढण्याचा मार्ग हा सोपा होत असल्यामुळे बार काउन्सिल ऑफ इंडियाने या प्रकारचे नियम आणि रूल्स हे आता प्रस्थापित केलेले दिसून येतात. Institutional compliance and penalties. All CLEs are expected to comply with these directions immediately. Students who fail to disclose their criminal background, simultaneous degree status, or employment detail will face academic and legal consequences, including the withholding of their marksheet and degrees. Institution failing to enforce these mandates will face disciplinary actions, including re-recognition or disapproval of affiliation by the BCI. आता यामध्ये दोन प्रकारच्या अंडरटेकिंग ज्या विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत, त्या पण त्याचा देखील एक फॉर्मॅट या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. Criminal background disclosure, simultaneous degree, employment status and attendance compliance before final marksheet and degree. म्हणजे LLBची डिग्री पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस LLBची डिग्री ही संबंधित कॉलेजेस, युनिव्हर्सिटी यांच्याकडून प्रदान केली जाईल, त्यावेळेस तुम्हाला हे अंडरटेकिंग द्यायचं आहे. कुणाला? बार काउन्सिल ऑफ इंडियाला.
आय, ज्यामध्ये तुमचं नाव असेल, तुम्ही कुठे राहतात त्या संदर्भातला पत्ता असेल, स्टुडंट तुम्ही कुठला कोर्स केला त्या संदर्भात असेल, कुठे केलं ते असेल. I confirm that I have no pending or closed FIR, criminal case, conviction or acquittal before the issuance my final marksheet and degree. Yes, if yes, provide details. जर तुमच्यावर तशा स्वरूपाचा काही गुन्हा दाखल असेल तर त्या संदर्भातला तुम्हाला FIR number किंवा क्राईम रजिस्टर नंबर, तो गुन्हा कोणत्या कलमासंदर्भात होता, त्याची फॅक्ट्स काय होती, या संदर्भातली डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे. त्याच्यानंतर I declare that I have not pursued any other degree regular academic. म्हणजे तुम्ही एका वर्ष, म्हणजे ज्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही LLB course केला त्याच वेळेस तुम्ही दुसरी काही डिग्री परस्यू केली का किंवा घेतली का, या संदर्भातली देखील माहिती तुम्हाला या डिक्लेरेशननुसार द्यायची आहे. If yes, जर तुम्ही तसं केलं असेल, I confirm that it was either part of an integrated dual degree program offered by the same institution or permitted short-term part-time certificate course on language, computer science or computer application of any institute or any course run by a center for distance learning of a university. Provide details. जर तुम्ही तसा काही कोर्स केला असेल, जो काही कोर्स केला असेल त्या संदर्भातली माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. I declare that I was not engaged in any job, service or vocation during the course of my LLB students. काही वेळेस वकिलांची संख्या ही भरमसाठ प्रमाणात वाढत आहे, त्याच्यामुळे काही जे लोक आहेत की जे नोकरीला आहेत असे लोक देखील LLBचा कोर्स करीत आहेत, तर त्यासाठी देखील ही एक महत्त्वाची सुधारणा म्हणता येईल किंवा अपडेट म्हणता येईल. जर ते एम्प्लॉय करत असतील, कुठे नोकरी करत असतील तर त्याची माहिती त्यांना या ठिकाणी द्यायची आहे. I understand that any failure to disclose or falsely disclosing my criminal background, simultaneous academic pursuits or employment status will result in strict action. म्हणजे ते स्वतःला म्हणतात की आम्ही ही जी माहिती दिलेली आहे ती खरी आणि जेन्युइन आहे. जर काही त्याच्यातला काही खोटेपणा निघाला किंवा त्याच्यातली दिलेली माहिती ही जर खोटी निघाली तर लिगल पेनल्टीज देखील होऊ शकतात. त्यानंतर तुमची सिग्नेचर, तुमचं नाव, तुमचा रेसिडन्स, कोर्स कोणत्या वर्षी केलं, डेट, आधार नंबर वगैरे. The legal profession demands the highest standard of ethics, integrity and accountability. The Bar Council of India expects full cooperation from all CLEs and law students in implementing these directives to ensure that the sanctity of the legal profession is upheld by individuals of the highest moral standing and academic merit. मित्रांनो, लीगल प्रोफेशन हे नोबल प्रोफेशनमध्ये मोडतं. नोबल प्रोफेशनपैकी एक शिक्षक असेल, डॉक्टर असतील आणि ॲडव्होकेट, हे तीन प्रोफेशन हे नोबल प्रोफेशनमध्ये मोडतं. त्याच्यामुळे नोबल प्रोफेशनमध्ये येणारे जे काही विद्यार्थी असतील, जे काही इंडिव्हिज्युअल असतील, तर असे लोक हे समाजासाठी घातक असतील तर त्यांना या स्वरूपाचा कोर्स करू न देणं किंवा त्यांच्यावर त्या संदर्भात निर्बंध लादणं हा या उद्देश ह्या पत्रामागे दिसून येतो. यामध्ये जे पत्र ज्यांनी पाठवलं, Shrimant Rao Sen, Secretary, Bar Council of India, यांनी हे पत्र पूर्ण The vice chancellor, registrar वगैरे जे आपण अगोदर जी माहिती घेतली, तर त्यांना हे पत्र पाठवलेलं आहे. तर या व्हिडिओचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. Thank you. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला LLBला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर त्यासाठी विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या रिक्वायरमेंट ह्या मॅन्डेटरी आहेत किंवा तुम्हाला कायद्यासंदर्भात तुमच्या विरुद्ध जर काही क्रिमिनल बॅकग्राऊंड असेल, तर याची माहिती देखील देणं तुमच्यावर बंधनकारक आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी माहिती घेतली. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील, तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.